श्री रामकृष्ण विवेकानंद समिति द्वारा बारह जनवरी राष्ट्रीय युवक दिन निमित्त त्रिदिवसीय व्याख्यान माला का आयोजन किया गया है. यह कार्यक्रम दिनांक तेरह, चौदह और पंद्रह जनवरी तक अमरावती के विवेकानंद कॉलोनी में आयोजित किया गया है, जिसमें अनेक प्रबुद्ध वक्ताओं के प्रवचन संग अनेक प्रकार के कार्यक्रम आयोजित किए गए हैं.
मी दत्तात्रय गोपाळराव आबाळे, अध्यक्ष, रामकृष्ण विवेकानंद समिती अमरावती. इथे तारखेनुसार बारा जानेवारीला स्वामी विवेकानंदांचा युवक दिन म्हणून साजरा केला आणि आज चौदा तारखेला तिथीनुसार स्वामी विवेकानंदांचा जन्मदिवस साजरा करण्यात येत आहे. आणि त्याच प्रित्यर्थ तीन दिवसाची व्याख्यानमाला इथे आहे, तेरा, चौदा, पंधरा. तेराला प्राचार्य अमरसिंग राठोडे हे वक्ते होते. आज प्राचार्य अरविंद देशमुख हे वक्ते आहेत आणि उद्याला रामकृष्ण मठ नागपूर येथील स्वामी ज्योतिस्वरूपानंद यांचं व्याख्यान आहे. असा हा तीन दिवसाचा कार्यक्रम.
ठीक आहे.